लक्ष्मण उद्धवराव पवार, बस स्थानक समोर, परभणी येथे सर्वे नंबर चारशे पंचेचाळीसची मोजणीबाबत आम्ही बसले उपोषण करता. मी आणि अनवर भाई हे आम्ही दोघं बसलेलो आहे. तरी आमची मागणी ही आहे की बस समोर सर्वे नंबर चारशे पंचेचाळीस सरकारी गायरान ही जागा मोजणी करून हद्द कायम करण्यात यावी व तसेच सात बारामध्ये आत्तापर्यंत जे नावं होते ते नावं परत लावून सात बारा चालू करण्यात यावी आणि इथून पुढे पी आर कार्डला सुद्धा नाव लावण्यात यावे. एकवीस गुंठे जागा ही ब्रिजपर्यंत आहे, नाल्यापासून सीमालाच्या नाल्यापासून ते ब्रिजपर्यंत आहे, ती मोजणी करून हद्द कायम करण्यात यावी असं आमचं मागणी आहे. तरी तहसीलदार साहेबांनी ह्या अगोदर ह्या अगोदर नऊ एक दोन हजार एकोणीसला हे पत्र दिलं होतं की मोजणी करून पंधरा दिवसाच्या आत हद्द कायम करून देण्यात यावी भूमी अभिलेखला, पण तसं काही करण्यात आलं नाही. ह्या अगोदरच्या तहसीलदारनं पत्र देऊन सुद्धा ते पत्र ते केव्हा तहसीलमध्ये दाबलं केव्हा भूमी अभिलेखनं दाबलं, त्याची मोजणी केली नाही ना मागणी पूर्ण केली नाही. त्याकरता वारंवार आम्ही उपोषण करीत आहोत. ज्यावेळेस बी उपोषण करतो त्यावेळेस आम्हाला काही ना काही असंच उडवा उडवीचे प्रश्न उत्तरं देण्यात आले.
कितवा दिवस आहे आज?
हा पंधरा दिवस आहे, पंधरा दिवस झालं आम्ही उपोषणला बसलो, पण आम्हाची कुणीही दखल घेतलेली नाही. तरी आमची मागणी ही आहे की आम्हाला न्याय मिळवून भेट न्याय देण्यात यावा, हीच नम्र विनंती आहे शासनाला.